चलते हुए और लगता है चढ़ जाएंगे और नजर नहीं चल पाई और।
दाबेली बना रहे, दाबेली।
कच्छ की फेमस आहे.
गुड मॉर्निंग. तर आजचा प्लान आहे वनभोजनाचा आणि आपल्यासोबत आहेत गुजरात आणि इंदोरमधले लोक. तर आज मी विचार केला की वनभोजनासाठी आपण मस्त एक कोकणी पदार्थ बनवून त्यांना खायला घालायचा. त्यासाठी मी आज बनवते माझ्या आवडीचे घावणे. पण हे घावणे स्पेशल आहेत कारण हे घावणे आहेत गोड, जे आपण सात काप्याचे घावणे म्हणतो. तर बघूया वनभोजन कसं होत आहे, पण त्याआधी सात काप्याचे घावणे कसे बनवायचे ते बघूया. चला.
तर रात्री मी तांदूळ भिजत घातलेले आणि सकाळी असं त्याला मिक्सरला लावून घावण्याचं पीठ बनवून घेतलं आहे. तर त्यावर असं गूळ आणि खोबरं आणि त्यात थोडीशी वेलची आणि जायफळ घालून मी असं सारण बनवून घेतलं आहे. तर हे सारण आता अर्ध्या घावण्यावर आपल्याला घालायचं आहे आणि त्यानंतर घावणा सुकल्यावर असा फोल्ड करायचा आहे मधून. आता फोल्ड झाल्यानंतर हा जो उरलेला भाग आहे त्याला मी परत तेल लावून घेतलं आणि त्या उरलेल्या भागात असं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावर परत एकदा हे आपलं गूळ खोबऱ्याचं सारण पसरवायचं आहे. तर आता ही सेम प्रोसेस आपल्याला सात वेळा करायची असते, म्हणून त्याला सात काप्याचे घावणे म्हणतात. पण मी चारच वेळा करणार आहे कारण सात काप्याचे घावणे खूप हेवी होतात. तर जाता जाता आम्ही वाटेत आता थांबलो आहे कारण इथे जंगलात मस्त छान हरणांचं दर्शन झालेलं आहे.
तर फायनली आम्ही केरळमध्ये पोहोचलो आहे. आम्ही वनभोजन करायला इथे आलो आहे आणि ते खूप छान व्ह्यू आहे, नदी आहे आणि आम्ही आता जागा शोधतोय जेवणासाठी. अशी छान सावली शोधतोय म्हणजे आम्ही तिकडे बसून जेवण करू शकू.
तर आता नदी ओलांडून आम्हाला पलीकडे जावं लागलं कारण या बाजूला काहीच बसायला सावली नव्हती.
खोल येणार आहे तिथे. सोबत लहान मुलं पण आहेत, त्यामुळे त्यांना ही नदी पार करून इकडे येणं जास्त खोल नाही आहे, फक्त दगड थोडे बुळबुळीत असल्यामुळे त्यांना इकडे सांभाळून आणणं पण खूप कठीण काम आहे. तर बघूया कसे येत आहेत. अशी जागा मिळालेली आहे आणि इथे छान नदी आहे. तर हे आहे आमचं वनभोजन. इतनी साफ जगह नहीं है बैठने के लिए, थोड़ी सी ऊपर है. यहाँ से संभाल के आना है, थोडे पत्थर. गुळगुळीतला काय म्हणतात. तर आमची बच्चा पार्टी पण आलेली आहे. चलो आ जाओ एक एक करके. हे चप्पल घालून आलात तुम्ही? माझं तिकडेच ठेवलं, दे पिशवी दे. ओय हेलो, ओ जंगल में आपका स्वागत है. क्या हो गया, क्या हो गया?
હું તો અહીંયાથી ચડી ગયો મારા હાથને નખ મારીને.
ओ भाई आराम से
आ जाओ, आ जाएंगे. छोड़ छोड़ो छोड़ो,
रिकॉर्डिंग करो, रिकॉर्डिंग हमारी चलते हुए और लगता है चढ़ जाएंगे और लकड़ी की नजर नहीं फिसल पाई और विश्व राष्ट्र की देखने का थोड़ा चांस है, लेकिन वो बच गए।
हाथ दे दो मुझे. साधारण दीड वाजता आम्ही इथे पोचलोय, त्यामुळे आल्या आल्या सगळ्यांनी जेवणाची पहिली पंगत मांडली.
ये जरूरत नहीं है अब।
नहीं नहीं, आप साथ में बैठोगे ना तो शेयर करने में अच्छा लगेगा.
और झगड़ा हुआ है क्या? दूर दूर बैठे इतना. वो तो कुछ कुछ तो है गड़बड़, कुछ तो गड़बड़ है.
चलो झगड़ा मिटा देते. नो खबर घावणे
ये सब्जी भिंडी की
भिंडाની સબ્જી ખાવી છે?
ये गाव ये तो चपाती है.
गेहूं,
ये लो.
ये इसको घाव घावणे बोलते, घावणे.
वो गेहूं को,
हे काय
ये गेहूं है ना, गेहूं को गुजराती में घऊं बोलते हैं,
हाँ नहीं, ये तो चावल का है.
हाँ, वो तो गहू गहू हमारे पास गहू बोलते हैं.
इसलिए घऊं नहीं बोलते.
और हमारे गाँव मतलब गाय, गौ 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 को गाय कहते हैं हमारे यहाँ, काऊ.
ये जो ये अलग है. हाँ? गहू माझ्याकडे.
मग दिला याला ठेवा ना आत.
ये वाव, हे कोणी आणलं? ये किसका है?
ए ब- दरम्यान आहे भाई.
क्या बना मैंने ये क्या बोलते हैं?
क्या बोलते हैं?
घावणे.
अरे वाह, एकदम मस्त.
बस उसे
चावल के आटे
क्या है ये?
वही है बस, मीठा है.
भी है, वो मीठा वाला है.
मेरा खमन है,
ये आपका क्या है?
खमन ये बनाया मैंने.
आपने बनाया है?
मैं तो खाने वाला हूँ.
<laughs>
आपका हुआ है.
हाँ, अलग अलग खाना बनाया इन दोनों ने.
ઢોરાણી એટલે તને મારી
जागा नाही आहे ताटात आपल्याला.
सब जेंट्स बैठे हैं तो इसमें नीलेश भाई को अच्छा खाना बना, इसको तो चाय भी अच्छी नहीं आती.
हाँ,
बघ, पूर्ण तेल निघून जाणार त्याचं. बस ना. अच्छा, ये भी, भी पता नहीं था.
इसके हाँ, इससे दर्द होता है ना, इससे फटाफट निपट जाता है।
हम्म हम्म
अच्छा, इधर से चला जाता है डायरेक्ट.
यहाँ से कूद जाओ.
हाँ, तैरना सीख गए हो अभी तो.
ये है क्या? ये ना दात साफ होतात त्याने ना, आणि दातात
हम्म. ये
कड़वा तो नहीं है?
आंबट तरह.
ये लो, चबाना इसे.
हाँ,
हे का काहीतरी कुसा लागले दाताला कसं तरी.
आराम से आराम से आराम से.
बहुत ज्यादा गहरा था ना इसलिए.
ठंडा पानी है।
<laughs>
नहीं ये भी दे दो मेरे को।
पिशी ओली होतली, पिशी ओली होता तिकडनं. ओ हा
घेरा बहुत है बहन हो।
हो त्यांका ढकलशीत दुकलशीत. चा चल बेगीन बेगीन.
दोऱ्यात होतंय.
असतं काय?
कसं वाटलं आंघोळ करून?
मस्त. ते मोटरी
हे बघ फणस लागलेत. हे काय?
हा जमलं जमलं. चल ह्या झाडाच्या खोडान पण दात घासू शकतो, जसे कडुनिंबान घासतो तसेच. तुरट असता, कडू असता. कडुनिंबान काय होता, ते जंतू सगळे आपण दातातले असतात, तोंडातले ते मरतात. ह्याच्यामुळे चांगले जंतू जे असतात वाचन राहतात.
आणि दात दुखत असतील तर कमी होतात.
दुखत असतात, हा दात दुखी कमी होते. आजच कळलं.
क्या कि वो।
हम्म.
हाय, चल लढाई करूक चाललो तो कोयते. तर आम्ही परतीच्या प्रवासात आहोत आणि गाडी चालवून सगळ्यांना वाटेत झोपा येत आहेत, त्यामुळे आम्ही इथे ब्रेक घेतलाय.
दगड नाही हा.
मार. ए हत्तीचा गोबर हवं
ये ना ते तिकडनं.
हे ना, हत्तीचाच आहे ना, बघ ना आता.
आम्ही जिथे आहोत ति त्याचं नाव अनाईकट्टी आहे आणि अनाईकट्टीचा अर्थच हत्तींचा कळप असा होतो, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात हत्ती आहेत.
यू
ही घेऊ किती घेऊ?
जसं काय घेतलं सुद्धा ही सांग.
नाही तिकडे खूप आहे ना तिकडे परतली.
हत्ती आपलं मागणं बघत असतात, चिंचे पाडतात म्हणून.
ये शॉट लेफ्ट की तरफ मारेगी, इसकी हॉकी स्टिक लेफ्ट को है। हाँ, लेकिन इसका पैर तो राइट की तरफ है, राइट को शॉट मारेगी। नहीं, लेफ्ट की तरफ, हॉकी राइट लेफ्ट।
तर आम्ही घरी पोचलोय आणि इकडे दाबेलीचा बेत जमलाय.
दाबेली बना रहे, दाबेली
कच्छ कच्ची दाबेली जो कच्छ की फेमस है.
कच्ची दाबेली।
इसमें क्या डाला है पहले?
ये डालना है.
डायरेक्ट यही डाला है?
हाँ, अभी ये डालना है.
अच्छा, ये क्या है?
ये मसाला आता है दाबेली का,
इसका मसाला था।
हाँ, ये कैसा पानी है किसका है?
वो दाबेली के साथ खाने का. इमली का नहीं है, उसका आता है मसाला, उसका पानी बनाने का.
क्या? हाँ, उसका मसाला आता है.
पर हम सब वो कट के दाबेली का टुकड़े करके ऐसे खाते हैं, बोल ऐसे डबोल के भी खा सकते हैं.
हाँ, अच्छा,
ये थोड़ा जल्दी करना होता है, ठंडा हो जाए ना तो उसका टेस्ट अच्छा आता है, और गरम गरम अच्छा नहीं आता है.
हाँ. दाबेली बनवून रेडी झालं आहे. जसं पाणीपुरीसाठी पाणी असतं तसं दाबेलीसाठी पाणी असतं. हे एक्स्ट्रा शेंगदाणे आहेत, दाबेली आहे आणि गुजराती घरात जेवतो आहे म्हणजे ताक तर असलंच पाहिजे.
आपको ऐसा ऐसा करना तो भी खा सकते हैं, नहीं तो ऐसे
वो वो प्याज है ना, वो लगा दीजिए।
थोड़ा इसमें प्याज डाल दीजिए, प्याज डालो, प्याज डालो, ज्यादा एक्स्ट्रा डालो, एक्स्ट्रा।
हाँ, ये मसाला जो है ना एक्स्ट्रा
तर नॉर्मली आपण दाबेली वडापावसारखी खातो, पण ही एक गुजराती ऑथेंटिक पद्धत आहे दाबेली खायची.
हाँ, तुम લીધું.
आणि आजचा हा दिवस इथेच संपवते. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.